मराठा समाजाच्या वतीनं आरक्षणासाठी सरकारने सकारात्मक निर्णय तात्काळ घ्यावे, तसेच मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला लोहारा शहरातील सकल मराठा समाज बांधवांनी जाहीर पाठिंबा देत आज लोहारा शहर बंदची हाक दिली होती.
मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकारने सकारात्मक निर्णय तात्काळ घ्यावा या मागणीसाठी मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. या उपोषणाला लोहारा शहरामध्ये देखील पाठिंबा मिळत आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावत जात असल्याने सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं आज लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मुख्य बाजारपेठ बंद करण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं होतं. यामध्ये शहरातील संपूर्ण बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी या आवाहनाला चांगला प्रतिसाद देत दुकाने बंद केली आहे. यावेळी सकल मराठा समाजातील अनेक समाज बांधव यामध्ये सहभागी झाले होते. अब्बास शेख, MCN news, Lohara, Dharashiv.
जय जिजाऊ. गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी लढा मराठा समाज देत आहे. परंतु शासन प्रशासन अद्यापर्यंत कुठलाही ठोस असा निर्णय न घेतल्यामुळं व जो अध्यादेश काढलेला आहे.